सगळे मस्त आणि मजेत. तर जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. आत्ताच आलो आम्ही, जरा बाहेर गेलतो, त्याच्यामुळे आज दुपारीच लाईव्ह घेतली. बाहेर गेलतो, जाऊन आलो आणि म्हटलं चला आज दुपारीच लाईव्ह घ्यावं. मस्तपैकी ऊन पडले. आज शेतात पण नाही जायचं, बाहेर जाऊन आलो आत्ता. तर खूप उशीर झाला आम्हाला. तर फक्त 15 ते 20 मिनिटाची लाईव्ह आहे माझी. तर कोण कोण लाईव्हला आहे या पटापट सर्वांनी. तर आमची कामं करता करता, कामं तर झालेली आहेत, एवढं काही नाही कामाचं. कोण कोण लाईव्हला आहे पटापट या सर्वांनी. छान छान असे कमेंट करा, छान छान असं सपोर्ट करा आपल्या चॅनलला. कोण कोण लाईव्हला आहे चला छान छान असे कमेंट करा. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. फक्त 10 ते 15 मिनिटाची लाईव्ह आहे आपली, ते पण सहजच. आज शेतात वगैरे काय नाही, आज जरा बाहेर गेलतो त्यामुळे लवकर लाईव्ह घेतली. चला तर फटाफट कमेंट करा. तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट आहेच, माझ्या भावांचा तर खूप सपोर्ट आहे. तर आज माझी दुपारची लाईव्ह आहे, दुपारची. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. आमच्या इथं ऊन पडले आमच्या गावाला. आत्ताच जरा बाहेर जाऊन आलो मंगळवेढ्याला, कारण की जरा कागदपत्र वगैरे काढायचे होते म्हणून म्हटलं चला सहज लाईव्ह पण घ्यावं. करू काय करायला लागली?
उकडून भात करा.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मस्तपैकी आमच्या इकडं गावाकडचं बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला. हाय, नमस्कार. कसलं ऊन पडले बघा आमच्या इकडे.
ऊन पडलंय आमच्या इथं. सगळीकडे पाऊस आहे, पण आमच्या गावाला तर काही जास्त पाऊस नाही आहे. आपण कुठून आहे? आम्ही मंगळवेढेकर. श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र. चला, छान छान असे कमेंट करा. बघितलं आताच तुम्ही आमच्या गावाला किती ऊन पडले. ए पिलू, आवाज. आम्ही मंगळवेढेकर, जय महाराष्ट्र दादासाहेब. आमचं पिल्लू. ए पिल्लू, आमचं पिल्लू. Hide of channel. ऐचा पिल्लू थांब, पिल्लू थांब, पिल्लू थांब, पिल्लू थांब. ऐशा ऐशा. आमचं सोन्या बघा. आ हो हो. अय्यो पिलू, अय्यो पिलू. जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र. चांगल्या लोकांचं पण स्वागत, वाईट लोकांचं पण स्वागत, सर्वांचं स्वागत. आपण काय शिकायचं फक्त? आम्ही चांगलं बोलायला शिकणार, जय भीम बोलणार, जय भीम बोलणार, जय महाराष्ट्र बोलणार. ए पिलू, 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 बोल की, बोल की, जय भीम बोल, जय महाराष्ट्र. अय्या, कुठे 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 कुठे. जय भीम ताई, कृष्ण दादा, जय भीम, नमस्कार. तेच म्हटलं, वाईट लोकांचं पण स्वागत, चांगल्या लोकांचं पण स्वागत. ज्याची जेवढी नीतिमत्ता तेवढं तो बोलणार. आपण एक्सेप्ट करायचं नाही तर सोडून द्यायचं.
जय भीम, जय भीम. व्हिडिओ मस्त वाटला, गावरान मटणाचा बेत. धन्यवाद दादासाहेब. तरी पण व्यवस्थित बनवता आलं नाही, आमची चिल्लू पिल्लू आहे ती ना त्यांच्यामुळं. तरी पण मला व्यवस्थित बनवता आलं नाही. ए बाबा चेंडू, ये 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 ये. जय शिवराय म्हण पिल्लू, जय शिवराय बाबा, जय शिवराय म्हण, श्री स्वामी समर्थ म्हण. सगळं म्हणते आमचं पिल्लू. ए दिद्दू, बॉल दे बाळाला खेळायला. बोकड होतं का गावरान? <laughs> होतं होतं दादासाहेब, होतं. वाईटापासून चांगल्याची सुरुवात होते. वाईट बोलणाऱ्यांचं पहिलं स्वागत, कारण की त्यांच्यामुळं आज आपण इथपर्यंत आलेलो आहोत. म्हणून आमच्या चॅनलवरती वाईट, माझ्या चॅनलवरती तर वाईट बोलणाऱ्यांचं पहिल्यांदा स्वागत आणि मग माझ्या भावांचं. राजू दादा, आमच्याकडे गावरान कोंबड्याचा बेत असतो जास्त. अच्छा, आपला पण ब्लॉग बघितला त्यामुळे धन्यवाद दादासाहेब. हे बाबा. हर्षल दादा नमस्कार, रवी दादा हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पिल्लू आण आण दिदू, आण बाई बाळाला. हाय ताई, हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आण. आमचं फार्म आहे ना गावरान कोंबड्याचं. अच्छा, तुम्ही आमचं पण बघितलं असेल. आम्ही पण पाळतोच गावठी कोंबड्या. ए थांब, आण ना ते, आणते आण, त्याला खेळू दे. मी जातोय मागं मागं. धर. आमचं पण आहे राजू दादा, आम्ही पण पाळतोच गावठी कोंबड्या. आज बघितलं? हो बघितलं. हां, आज तर ऊन पण पडले आमच्या इकडे, पाऊसच नाही आहे आमच्या इथं अजिबात. आज शेतात पण गेलो नाही आम्ही जरा. हे बाबा, ए दिदू, दिदू आण, घेऊन जा ना याला, मस्ती करतो. ते आण, ते ते आण, ते आण.
काय झालं?
ते आणते तो कपडा. आ आ पिलू पिलू पिलू. हम्म? नको तिला. बघ त्याला बाहेर. हम्म. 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 बेत पण बनवायचा ना मग काहीतरी. हो हो दादासाहेब, राजू दादा नक्कीच.
आम्ही जास्तीत जास्त नाही खात, देवाचं पाळतो भरपूर. पिल्लूसाठी धन्यवाद. आज पिल्लू माझ्या जवळच बसल्या मस्ती करत. ताई, बाळाचे नाव काय आहे? युवराज, युवराज, युवराज. ए पिल्लू, टोक टोक तिथं बघ. युवराज. कधी बनवला होता का बेत? <laughs> नाही नाही दादासाहेब, आम्ही जास्त करून तर ना मांसाहारी नाहीये, शाकाहारीच जास्तीत जास्त. कधीतरी आपलं महिना दोन महिन्यातून. ए दिदू, आण ना दिदूला ते आण ना. आयशा, thank you. अच्छा, चला आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा पटापट सर्वांनी. दादासाहेब, आपल्या बाळाचं नाव आहे युवराज, जो लय मस्ती करतो, 24 तास मस्ती करत असतो. तुला जय भीम म्हण सगळ्यांना, जय महाराष्ट्र म्हण, जय महाराष्ट्र. पिल्लू, पिल्लू, ए पिल्लू खेळायला लागली. जेवण झालं का? हो हो, झालं झालं हर्षल दादा, झालं आमचं जेवण. जेवण झालं दादासाहेब आमचं. ए ये बाबा बबडू, गोड बाळा आहे. धन्यवाद. पहिल्यांदा तर तुम्हा सर्वांना आणखीन एकदा जय भीम, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र आणि जय हरी विठ्ठल. काय नाही दादासाहेब. मुलगा आहे मुलगा, युवराज. ए पिलू या. मुलगा आहे मुलगा, माझ्या जावेचा मुलगा आहे, जो तो जास्त करून माझ्याकडेच असतो. आता आम्ही जरा बाहेर गेलतो ना, तर घरी आल्याला आलाय माझ्या जवळ. दररोज शेतात जातो या टायमाला, आज गेलो नाही शेताकडं पण, कारण की उशिरा आलो आणि मग आता कधी जायचं आणि कधी यायचं, त्यामुळे.
चला तर जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. छान छान कमेंट करा सगळ्यांनी आणि छान छान असं बोला, छान छान कमेंट करा. झालं तर लवकरच आपल्या चॅनलची पण चांगली खुशखबर तुम्हा सगळ्यांना येणार आहे, कारण की तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट बऱ्यापैकी भेटलेला आहे मला. बीबी बॉय हो, शेतामध्ये काय पेरलं आहे ताई? बाजरीच हो दादासाहेब, बाजरीच बाजरीच केले. दररोज जातो आम्ही 2:30 वाजता आणि संध्याकाळी येतो 7 वाजता. आज जरा मंगळवेढ्याला गेलतो कामानिमित्तानं, त्याच्यामुळे आज गेलोच नाही शेताकडं. आपल्या दामाजी पंतांचं मंगळवेढा. मला ना काय माहीत, कधी कधी लाईव्ह घेते ना, मला असं असं आठवतं की आपले संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज एवढे देवांचे अवतार होते, तर त्यांना सुद्धा लोकांनी सोडलं नाही. म्हणजे इतके आपला म्हणजे चांगल्या लोकांना पहिला जास्त बोललं जातं, त्यांना सुद्धा लोकांनी सोडलं नाही, पण ते चांगलंच राहिले आणि त्यांच्यामुळं आज आपल्याला भरपूर काही शिकायला भेटलं. तर हेच मला आठवतं जास्तीत जास्त. आणि लोक कसे असतात ना, हे कधी कधी लाईव्हवर येऊनच मला बघायला भेटतं. तर सगळे सारखे नसतात, 10पैकी एक असे असतात आणि 10 ते 9 खूप चांगले असतात आणि 10तलं एक असं असतं. बाय बाय हर्षल दादा, तानाजी दादा, thank you. Tanaji दादा आलात का लाईव्हला? धन्यवाद. आज संध्याकाळची लाईव्ह नाही आपली, दुपारीच लाईव्ह घ्यायला लागली मी, टाइम होता म्हणून. मी काही बोललो नाही तर काय तानाजी दादा, नक्कीच बोला. जरा नेटवर्क इश्यू चाललेला आहे, गावच्या ठिकाणी असंच असतं, नेटवर्क प्रॉब्लेम सारखा सारखा. आता येते व्यवस्थित, कमेंट पडतायत तुम्हाला सगळ्यांना. मी व्यवस्थित दिसते का सांगा. बस पिलू, पिलूनी घातली साडी. मी काही बोलणार नाही का हो तानाजी दादा? का नाही बोलणार सांगा मला, काय झालं? का नाही बोलणार? सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचे तानाजी दादा झाले तर शेती फार्मचे एक दादा आहेत, असे भरपूर जण आहेत जी आपली संध्याकाळची लाईव्ह असते, सगळेजण सपोर्ट करतात, तसं तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा. कारण ऑफिसला आहे. अच्छा, ऑफिसमध्ये का? ठीक आहे, चालेल तानाजी दादा. असं पण तुम्ही मला कमेंट करून सांगतातच काही प्रॉब्लेम असला तर.
चालते चालते. आता दिसते का मी व्यवस्थित सांगा, कारण की ना काय झालंय, पटकन बॅलेन्सच जरा हे झाला, नेटवर्क इश्यू झाला त्यामुळे. हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र. सरक तू. आलं आमचं पिल्लू जय शिवराय करायला सगळ्यांना. कसं आहे ना, मी मग आज जरा सकाळपासून नव्हती ना घरात, गेली होती बाहेर, त्याच्यामुळं मी आल्या आल्या मला चिटकला लगेच आमचं पिल्लू. हो, ठीक आहे, ठीक आहे तानाजी दादा, चालते. असं पण तुम्ही कमेंट करून सांगताच की काय प्रॉब्लेम असेल तर. आम्ही मंगळवेढेकर. सगळ्यांनी आपले रील्स बघा नक्की आपल्या चॅनल पेजवर जाऊन आणि नक्की कमेंट वगैरे करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आणखीन एकदा जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल करून दाखव तुला. विठ्ठल विठ्ठल कर, विटा विटा कर, विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर कर. आम्ही आमच्या मुलांना असं शिकवतो. विठ्ठल विठ्ठल कर पिल्लू. ए विठ्ठल विठ्ठल कर ना. विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक बघ ना, तू कर ना. मस्ती मस्ती, नुसतं मस्ती पाहिजे. बरं जा जा. आज लाईव्हमध्ये म्हणजे फक्त आणि फक्त मुलांसोबत मस्ती चालली आमची. सगळ्यांनी लाईक करा आपल्या लाईव्हला पटापट आणि छान छान असे कमेंट करा आणि असं सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सपोर्ट करा. तानाजी दादा बोला. पण धन्यवाद, तेवढ्या ह्याच्यातून पण आला तुम्ही तुमच्या वहिनीच्या म्हणजे लाईव्हला आणि मला सपोर्ट केला म्हणून. हो हो, ठीक आहे, ठीक आहे. चंद्रकांत दादा नमस्कार. हाय, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. ए पिलू ये, पिलू ये ये.
आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे ना आमच्या घरात मुलांची खूप मस्ती असती. जय भीम वहिनी साहेब, जय भीम, जय भीम चंद्रकांत दादा, जय भीम. आमची जॉईंट फॅमिली असली ना, असंच असतं आमच्या मुलांचं. फक्त मुलांची मस्ती असते. सबस्क्राईब करा, भरपूर जण आहेत आपल्या चॅनलवरती आज. चला सबस्क्राईब करा आणि नक्की असाच सपोर्ट करा. मस्ती करू नको. ये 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 ये. कसं करतो बघ पोरगं. चल बघ. मग तू खेळत पण नाही. चला चला चला. जो आमच्या पिल्लूला कोण कोण बघते? जय भीम म्हणते का जय महाराष्ट्र म्हणते? आणि आमचं पिल्लू किती बघ धर आ, आ. विठ्ठल विठ्ठल करते, विठ्ठल विठ्ठल करते, चिवताई चिवताई करते. विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर पिल्लू. ए पिल्लू, चिव चिव चिमणी कर. चिव चिव चिमणी चारा खाती, पाणी पिती, भुरकन उडून जाती. आमची पिल्लू सारखी क्यूट क्यूट. सगळ्यांनी लाईक करा आपल्या चॅनलला आणि नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा आणि करतच आहे तसं सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि मी आणखीन एकदा सांगते, आपल्या चॅनलवरती वाईट लोकांचा पण सत्कार आहे आणि चांगल्या लोकांचा पण. चला बघताय एवढे जण, सबस्क्राईब पण करा आणि कमेंट वगैरे करा. एक शी बघू इकर दात आले तुला? टीथ दाखव तुझे, टीथ दाखव पिलू, टीथ दाखव. नुसतं खेळायचं वेळ. हे बाबा, ए दिदू, विठ्ठल विठ्ठल कर का दिदू, विठ्ठल विठ्ठल कर का दिदू. करून दाखव का आपल्या पिल्लूला विठ्ठल विठ्ठल करून दाखव का. विठ्ठल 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 कर. आमचा पांडुरंग जवळ आहे, आम्ही जातो ना. कुठे जातो आपण? पंढरपूरला जातो ना आम्ही. विराज दादा हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लागते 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 लागते. कोण आहे? चला सबस्क्राईब करा म्हणा सगळ्यांनी आपल्या चॅनलला आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ विराज दादा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. क्षर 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 थांब. कसं मस्ती करते आमचं पिल्लू. नमस्कार म्हणा. आमची मम्मी आम्हाला काय म्हणते, जय हरी विठ्ठल बोलायला शिकवते ना. चिवचू चिमणी करतोय, चिवचू चिमणी करतोय तू. कसं करतोय? चिवचू चिमणी चारा खाती, पाणी पिती, अशी गोड गोड हसती. अशी गोल गोल हसते आमची पिल्लू. चला कमेंट करा फास्ट. एवढे जण लाईव्हला आहेत, कमेंट पण करा सगळ्यांनी. माझ्या जावचा मुलगा आहे पण जास्तीत जास्त माझ्या संग राहतो, माझ्या संगच राहतो. धर, धर पिल्लू. आईशी पिल्लू. कसं असतं तू पापा करते गोड गोड पाप्पा. आज आमची लाईफवर फक्त मस्ती चालू आहे आमच्या पिल्लू सोबत. नाहीतर आमची जास्तीत जास्त माझी संध्याकाळचीच लाईव्ह असते बरं का. आज जरा टाइम होता म्हणून मी घेतली आज लाईव्ह. तर चला झालं, एक 5 मिनिटच आपली लाईव्ह असणार आहे आणि लवकरच बंद करणार आहे, कारण की आपल्या गावच्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की स्वयंपाक वगैरे लवकर करावा लागतो. आणि आता आता आभाळ पण येते पण पाऊस काय पडेना झाले. ऊन इतकं डेंजर पडलेले, ऊन पडले आमच्या इकडं, ऊन पडले आमच्या इकडे, भरपूर ऊन पडले आमच्या इकडे. आमचं पिल्लू बाहेर निघायला झाले. विठ्ठल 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 गुदगुद विठ्ठल. नुसतं असं मस्ती करायला ना हसायला पाहिजे आमच्या बुबुडीला. कमेंट करा, कमेंट करा, फास्ट असे कमेंट करा. एवढे जण लाईव्हला आहेत पण कमेंट कोणाची पडेना झालेत. कमेंट करा. श्री स्वामी समर्थ विराज दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
चला तर आता मी लाईव्ह बंद करणार आहे 5 मिनिटांनी, कारण की भरपूर जण बघतायत पण कमेंट कोण कोण करणं झालाय. तर करा सगळ्यांनी पटापट कमेंट. तर आमच्या पिल्लूसाठी धन्यवाद. ते तानाजी दादा गेले का? कमेंट करा, कमेंट करा, सगळ्यांनी लाईव्हला या, छान छान असे कमेंट करा आणि सपोर्ट करा. आपल्या Anvi bansode चॅनल पेजवर जावा, आपले रील्स बघा आणि काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे, सपोर्ट करा, लाईक करा. चल. जाऊ दे, खेळ. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला तर बाय बाय. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद आपल्या लाईव्हला आल्यामुळं सगळ्यांचा आणि मनापासून धन्यवाद. मी जास्तीत जास्त तर दुपारी लाईव्ह असते माझी, ती शेतातलीच असते, त्यावरच मी घेते शेतात वगैरे. तर आज काय गेली नाही मी, नाहीतर संध्याकाळची लाईव्ह असते आपली. ए आ आ मला इकडे.
बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्ही एवढ्या ह्याच्यातून माझं चॅनल बघितलात म्हणून. Bye bye.